हे ब्लॉग आहे का?
युट्यूबला जाणार आहे.
हा?
युट्यूब.
युट्यूबला.
हा, साधारण दादा किती गोण्या, मला बऱ्याचशा गोण्या दिसत आहेत, किती गोण्या संपल्या सगळ्यापासून?
7,500 पाकिट आहेत.
7,500.
7,500.
हा पूर्ण ग्रुप आहे का?
आमचा ग्रुप आहे. आम्ही पुण्याहून आलोय आम्ही.
हो, ग्रुप आहे.
पुण्याहून?
भोसरी, इंद्रायणीनगर.
MIDC.
माझ्या म्हणजे घराजवळ, गावाजवळ तुम्ही दिघीतला आहे. भोसरीत कुठे राहता तुम्ही?
बरं बरं. इंद्रायणीनगर. हो, इंद्रायनगरमध्ये आमचा ग्रुप आहे सगळ्यांच्या.
इंद्रायनगरमध्ये. मग हे सर्व तुमचा ग्रुप आहे. आता किती तुम्ही ठरवलं, किती पॅकेट वाटपाचं हे ठरवलेलं आहे साधारण?
आमचं दरवर्षी असतं. मागच्या वर्षी 5,000 होते, यावर्षी 7,500. दरवर्षी आम्ही असं वाढत वाढत जातो, आम्ही प्लस करत जातो.
प्लस करत जातो.
आता यावेळी किती पॅकेट आहे अंदाजे?
आता 7,500.
7,500.
हो हो हो
आता बरंच अर्धे ट्रक तर तुमच्या खाली झालेली दिसते मला जवळजवळ.
हो, अर्धी ट्रक खाली झाली, अजून अर्धी ट्रक बाकी आहे. आम्ही असं वाढत वाढत चाललोय.
पूर्ण वाटप केल्याशिवाय जाणार नाही.
नाही जाणार, नाही जाणार. वाटप करणार, माऊलीचं दर्शन घेणार आणि मग जाणार. हे माऊलीचा प्रसाद घ्या दादा.
मी जवळजवळ आळंदीपासून कव्हर करतोय.
अच्छा, बरं बरं. कुठलं चॅनल आपलं?
हा, बघितले. धाडस एक आव्हान.
धाडस का?
हा, धाडस एक आव्हान. तर मित्रांनो बघू शकता ते फरसाण वाटप आहे, जवळजवळ 7,500-8,000 एवढी क्वांटिटी आहे. आत्ता बी गर्दी बघा, पूर्ण म्हणजे ट्रक भरलेला आहे, अर्धा ट्रक तुम्ही बघू शकता
काका भरलंय ना भरपूर, काय दिसतंय की तरी.
एवढं भरलेलं आहे, एवढं ते पूर्ण खाली करणार आहेत. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे असं म्हटलं जातं. त्याच्यात बघा तुम्ही जबरदस्त यांचं काम चालू आहे. काय जेवण करतायत? कोणतं गाव कोणतं आहे?
परभणी. परभणी.
काय वाटतंय वारीत सध्या?
जाऊ द्या, इकडे या. ह्या माम
चालू द्या, चालू द्या, चालू द्या, कोणतं चालू द्या, जाणार तुम्ही युट्यूबला. वारीत काय वाटतंय सध्या?
आनंदाचे डोही आनंद तरंग.
नाही सांग ना, वारीत काय वाटतंय?
असे बाल आपल्याला काका, बोला बोला.
आनंदाचे डोही आनंद तरंग. बस सुपर सुख.
गावाकडे पाऊस वगैरे झाला का?
पाऊस नाही गावाकडं.
पाऊस नाहीये. शेतीची कामं झाली का?
शेतीची पेरणी झाली. आमचे महाराज आहेत ते मोठे महाराज.
छान, इकडे आनंद होत आहे बघा.
तर इथं आपण लोणंद बघू शकता, ते आता जेवणाला बसले. खूप छान त्यांचा ग्रुप केलेला आहे. मी रस्त्याने जात होतो, बऱ्याच लोकांचं मी कव्हर केलेलं आहे, पण मला हा ग्रुप आवडला त्यांचा व्हिडिओ.
छान छान, भाजी भाकरी.
मला नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अशोक महाराज पेगरगाव हमदल.
आयोजक तुम्ही ना येत?
हो, दिंडी चालक.
हो हो. किती वर्षापासून करताय?
13 वर्ष.
13 वर्ष. काय वाटतं या वर्षी काही माणसं कमी किंवा जास्त झाली का?
थोडीशी कमी वाटली.
कमी वाटली.
हां,
काही पावसाचा प्रभाव वगैरे?
तर इकडे तर काही वारीत पाऊस नाही अजिबात, पण गावाकडे चांगला पाऊस आहे मस्तपैकी.
हा, असं आहे का? गावाकडे पाऊस चांगला आहे असं तुम्ही म्हणताय.
हो, पूर्ण पेरणी वगैरे झालेली आहे.
शेतीची कामं झाली का?
व्यवस्थित पीक पाणी आहे.
हा,
चांगल्या प्रकारची परिस्थिती आहे परभणी तालुका जिल्ह्यामध्ये.
तुमचं गाव कोणतं आहे?
पेगर गव्हाण.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. तर इथं
हा, इकडे थोडस माऊलीला विचारा, थोडं थोडस माऊलीचा घ्या ना.
दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिटं सरांचं घेतो.
हा
इथं मला त्या आजी दिसल्या, आजी भाकरी बनवणार दिसतात.
हा, आजी आजी आजी
नमस्कार आजी. आजी किती बनवता भाकरी तुम्ही?
सगळं बोला त्यांना व्यवस्थित. आपलं टीव्ही.
<laughs> भाकरी सगळ्यांनी मिळून बनवल्या 200.
भाकरी किती बनवता तुम्ही? आणि या काकूनी दोघांना मिळून 200 भाकरी बनवल्या, सगळ्यांना 200 भाकरी, आणि संध्याकाळी 200 वेगळे अजून.
सगळ्यांनी मिळून बनवल्या. हो हो, आता ते संध्याकाळी दुसरी आहे.
काय वाटतंय, हात वगैरे दुखत नाही का?
नाही दुखत, पाय दुखत नाही तर हात दुखत नाही. माऊली ताकद देते. माऊली काय नाही.
हात पाय काय दुखत नाही? किती वर्षापासून करतायत?
वारी दोनच झाल्यात माऊलीच्या.
हा,
उग लबडकायला बोलवायचं. ही एक झाली ना त्या आणलं माऊली तर पुढे यायचंय.
आता किती वर्षापर्यंत करणार आहेत? धन्यवाद. बघू शकता त्यांचं जेवणाचं नियोजन चालू आहे. कोणाला बोलायचंय आता? झालंय जेवण. मी फक्त काय असतं आपलं वारकऱ्यांचा व्हिडिओ चालतात आपल्या चॅनलला, बाकी काही नाही. कोणाला बोलायचंय? बोलायचं असेल तर सांगा. बोलणार आहेत
बोलत असले तर जमतंय.
काय नाही हो.
बाबा सुद्धा वाढतायत अतिशय. कोण बोलणार आहेत?
काय नाही माऊली, आम्हाला माहेरात आनंद वाटणार पण वारीत आनंद वाटते. आलं तर आनंद आनंद वाटते मला.
आनंद वाटतोय. तुमच्या घरातले कोण कोण आलेले आहे काकू?
आम्ही जोडी आलो. हा, जोडी जोडी.
सर्वजण आलेले आहेत, जोडीने आलेले आहेत.
हा, काही नाही अनेक माऊली.
शेतीची कामं वगैरे झाली का? सर्व शेतकरीच आहेत ना?
हा, हो हो.
पाऊस पडला का गावाकडं?
थोडा पडला आता, पेरणी ते आली म्हण. चालू आहे.
या वर्षी कसं वाटतंय वारीत?
आनंद वाटते.
आनंद वाटतंय.
हो.
आता तुम्ही एवढी लोकांसोबत जेवण करतायत, हे तुमचं नशीब, तुम्हाला सकाळ संध्याकाळी असं का सोबत जेवण करायला मिळतं, वेगळा आनंद वाटत असेल ना तुम्हाला?
हा. हो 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 हो, सोबत. आनंद आनंद आनंद.
आनंद वाटतो.
तुम्ही पण जेव्हा आमच्या अन्नदानाचा लाभ घ्या तुम्ही.
आम्ही सांगालो ना माऊली, आम्हाला आनंद माहेरात नाही, इथं आनंद आहे.
आता किती वर्षापर्यंत वारी करणार आहे?
आमचे 12 वर्षे झालं, अजून नंतर होईल तेवढं प्रयत्न करणार आम्ही.
ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला मी इथला जे काही आपण म्हणू शकतो की आपलं टेंट आहे, इथले व्हिडिओ मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं जेवणाचं बी चालू होतं, काही वारकरी आपले इथं बसलेले आहेत, काही सेम वगैरे करतायत, काही कीर्तनाचा आनंद लुटतायत, तर आराम वगैरे करतायत. हे बघा, ही आजी वगैरे इथं बसलेले आहेत, झोपलेले आहेत, आराम करतात. नमस्कार बाबा.
नमस्कार.
जेवढं शक्य तेवढं, कारण दिवसभर 35 किलोमीटर चालणं म्हणजे थोडंसं जड पडतं माणसाला. हे पूर्ण टेंट वगैरे इथं टाकलेले आहेत. हे बघा, असं टेंट वगैरे बनवलेले असतात, <clears throat> असं टेंट वगैरे बनवलेले असतात, आजूबाजू टेंट आणि ही आतली जागा असते यातला. हा नमस्कार, काय झालं आजी? ये बाबा, काय झालं? <laughs>
होय की.
काय म्हणता वारीत
काय नाही.
dnyaneshwar माऊली.
शेतीची कामं झाली होती का?
हा, झाले, पेरणी झाली.
पेरणी झाली.
हा,
आता कसं वाटतं वारीत या वर्षी?
लय छान वाटते.
छान वाटतंय.
हा,
किती वर्षापर्यंत करणार आहेत?
जोर एवढं चलवू दिल तोपर्यंत.
अतिशय महत्त्वाचा विषय, शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही वारी करणार आहेत. हा मधला गॅप असतो, संध्याकाळी इथं कार्यक्रम वगैरे होत असतो. टेंट एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत, पावसापासून त्यांनी टेंट बनवले. त्याच्या आतमध्ये कोणताही पंखा वगैरे तुम्हाला दिसतंय का? काय दिसत नाहीये, फक्त जी जागा मिळेल तिथे ते राहतात. मित्रांनो, वारकरी म्हणजे ना, वारकरी यांना कोणताही लोभ नसतो. जिथं शक्य तिथं ही लोकं राहतात, जिथं जागा मिळेल तिथं राहतात. तर मित्रांनो, पूर्ण मी कंटिन्यू दाखवणार लोणंदचं. आज मुक्कामी ही वारी आहे, पूर्ण मी तुम्हाला दाखवतो मी मुक्कामी वारी आहे इथली लोणंदची. मी पूर्ण तुम्हाला इथले टेंट वगैरे, यांचं जेवण जेवढं शक्य तेवढं दाखवणार आहे. आपले जे वारकरी बांधव आहेत त्यांचं टेंट किती छान असतात बघा, पूर्ण दाखवणार आहे मी तुम्हाला. तर जवळजवळ एक कीर्तन बी चालू आहे, कीर्तन बी आपण 2 मिनिटं दाखवणार आहेत.
एकच नंबर कार्यक्रम चालू आहे, तो घ्या तिथं.
<laughs> धन्यवाद. प्रत्येकाला 2-2 मिनिटं घ्या लागतं. तर मित्रांनो, इथं या जागेवर कीर्तन चालू होतं. आता इथं एक जेवणाचं नियोजन आपण दाखवणार आहेत.